छत्रपती संभाजीनगरात पावसाचा कहर. पैठण तालुक्यातील पान रांजणगाव खुरी येथे दिनांक 27 सप्टेंबर रोजी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे सर्व गावात पाणीच पाणी. छत्रपती संभाजीनगर पैठण तालुक्यातील पान रांजणगाव खुरी येथे दिनांक 27 सप्टेंबर रोजी मध्यरात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे गावाजवळच्या लेंडी नदीला पूर आल्याने नदीचे पाणी गावात घुसले. सर्व गावाला पाण्याने वेढा घातल्याने बहुतांश गावकऱ्यांच्या घरात पाणी शिरून नुकसान झाले आहे, तर काही गावकऱ्यांचे घरे पडले आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्याने पिके वाहून गेले, तर काही शेतकऱ्यांच्या कांद्याचा आळ, गुरांचा चारासहित गुरंही वाहून गेल्याचे मोठे नुकसान झाले आहेत. तरी या अनुषंगाने तातडीने येऊन ग्रामविकास अधिकारी तसेच महसूल अधिकारी यांनी येऊन पंचनामे केली आहेत. तसेच बरेचसे शेतकऱ्यांचे पंचनामे बाकी आहेत. रांजणगाव खुरी ते बिडकीन रस्त्यावरील असणाऱ्या गुनगुली नदीलाही पूर आल्याने पुलावरील पाणी वाहू लागल्याने गावाचा संपर्क तुटला आहे. सरकारने नुकसानग्रस्त रांजणगाव गावकरी व तसेच शेतकऱ्यांचं नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांनी केली आहे.